जय शिवराय मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आज लेट आलेलो आहे कंपनीमध्ये, कारण सकाळी 9 वाजता आपण गेलेलो दवाखान्यात पप्पांना घेऊन, तर आलेलो 12 वाजता. तर डायरेक्ट जेवूनच मी आलो कंपनीमध्ये. तर तुम्ही बघू शकता काय आल्या कंपनीत आल्यावरती ही मूर्ती आम्ही फिनिशिंगला घेतलेली आहे. तर ही मूर्ती फिनिशिंग झाल्यावरती तुम्हाला दाखवतो अख्खी. पण ही मूर्ती आहे ती जी बालमूर्ती आहे, त्या बालमूर्ती कशी असते तुम्हाला दाखवतो मी, कारण बालमूर्तीला केस असतात आणि बालमूर्ती एकदम गोंडस आणि क्यूटशी दिसते. तसंच मग दुसरी मूर्ती बघता तुम्ही, ती मुकुटवाली असते, ती म्हणजे मोठी मूर्ती झालेली आहे. तर ही तुम्हाला चेहरा आणि हात लावल्यावर तुम्हाला दाखवतो की मूर्ती कशी दिसणार आहे. मित्रांनो बघू शकता फिनिशिंग करून झालंय, पाणी मारून पण झालंय. आता बाबा त्याला हात लावायला घेतील आणि चेहरा कसे वाट बघू शकता की आम्ही पुरापाड्यामधून, विरार पुरापाड्यामधून मोठा आर्टिस्ट बोलवलेला आहे. तो आम्हाला पण शिकवतो की कसं करायचं, बाबांना शिकवतोय. मेधांश कसं करायचं हे? वा मेधांश, तो दाबतोय बघा. ए ए मेधांश, ए काय रे?
त्याला सांग काय बोलतो, काय बोलतो बघ तुला, काय बोलतो बघ, बोल त्याच्याशी कसं करतात बोल, सांग सांग असं, सांग असं करतात, असं लावायचं, सांग माती, सांग ना त्याला, सांग असं लावायची माती.
हो इथे बघ, इथे बघ कसं करतात हे, दाखव आम्हाला, शिकव आम्हाला. होय इथे इथे आपण दुसरा गणपती करू. चल मेधांश,
गणपती बनवला.
बनवलं पण ये आपण दुसरा करूया.
मी मध्ये लावलं मध्ये.
हा मध्ये लावला, कुठे लावला?
आता तसंच.
ह्याच्यात लावायचा.
हा.
हा चल आपण दुसरा करूया, चल.
चल.
हा चल ये इथे, देव इथं माती देव तुला, इथं बसतो.
हे करू आहे.
तुझ्या गणपती नाही करायचं त्याला, करायचं करायचं तुला नाही ना, हे त्याच्यात.
हा का, हा थांब माझ नाही नाही घ्या चल. मित्रांनो बघू शकता की आता तो छोटा मूर्ती दिलेली आहे त्याला.
पाणी मार त्याला, पाणी मार ब्रशने, ब्रशने पाणी मार.
पडलं ते, पडलं पडलं ते.
लाव त्याला, कान लाव,
लाव, जॉईन कर, जॉईन कर.
कान लाव, हात ते जॉईन कर त्याला, पाणी लाव त्याला, पाणी लाव.
तिथे असतो कान.
कान कुठे असतो? गणपती बाप्पाचा कान कुठे आहे तिथे लाव.
ते लागत नाही ते ना.
लागत नाही. पाणी लाव, पाणी, पाणी घे त्याला, पाणी घे. हे घे, हे घे, पाणी घे. लागला?
कुठे लावायचं?
हा तो हात आहे, हात इथे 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 इथे.
हे कुठे लावायचं?
तिथे पण पाणी लाव आता. त्याने अक्कट टाकला पाण्यात.
त्याला कान लाव.
हा वरती वरती वरती.
वरती.
असं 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 असा. ए पडला. तसा लाव, तसा लाव, नीट लाव बघ.
अरे वा, लावला लावला.
लागला? तो तिकडे त्या बाजूला.
अरे बाबू, फिरकी फिरव, फिरकी फिरव.
असा असा. हे बघ, हे फिरते बघ, हे बघ, ए बघ इकडे पडला, इकडचा पडला बघ, पडला तिकडचा.
हॅलो हॅलो, हा बाबू, काय बोल?
कर हात जॉईन कर तू.
हा हा हा,
हम दूध देतो.
हे कसं करतात सांग आम्हाला.
काय झालं?
हा मेधांश, होय, हे कसं करतात, कसं करतात हे?
हा हा, उकाड उकाड.
इथे बघ तू, इथे बघ
नाही माहिती काय हा.
मेधांश. काय रे?
हा,
होय,
नाही मला सकाळी केलेला फोन, पण मी मला तेवढं सिरियस नसेल ना असं वाटलं मला.
तो बिझी आहे गणपती करण्यामध्ये, बोलत नाही तो आता.
दादाने केलेला. अरे मला वाटलं आज असं आर्मीत केलं सांगितलं, तेवढंच सांगितलं मला.
होय मेधांश,
हो हो, ठीक आहे.
तिथे असतो हात. होय, हात कुठे असतो?
तिथे.
कुठे? तिथे हात असतो. तुझा कुठे आहे? तुझा हात कुठे आहे? मग मग देवाचा कुठे आहे हात?
गणपती बाबाचा कुठे हातात असतो?
इथे.
मग लाव तिथे.
लावलं.
असं नीट लाव. कसं सांगितलेला? बघ अंगाला लावलं बघ सगळं तू, आता आई मारेल तुला. हा मेधांश,
आता त्याचे डोले कुठे आहे?
डोले करायचे आहेत,
कुठे आहे डोले?
करायचे आहेत.
पण माझे ते कळेना.
तुला माती देऊ? थांब थांब, ती नाही, ती नाही, इथे आहे.
काय बाबा मोबाईल बाबा घेता हॉस्पिटलला
ठीक आहे, तिथे नाही, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव. हा हा,
ओकार ना, ओकार मध्ये ना बघतो माझ्या बघू फोन करेन मी का 5 वाजता.
काय करतो? काय बनवतोय तू? हा मेधांश, गणपती तिथे काय लावतो तू? डोले करतोय ना? डोले कर. ए कान पडला, पडला कान. लागला कसा?
हा. तसं.
बघ पडला परत.
कुठे?
कुठे गेला? पाठी गेला ना?
तो बघ वरतीच वरती जाईल बघ.
तो तो वरती जाय.
लाव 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 लवकर ना, कान लाव नाही असं कान लावतात.
बघू शकता कान लावतोय मित्रांनो तो. इथे टाटा कर, इथे बाय कर. ओय इथे बाय कर, असं टाटा कर. हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय.
हाय.
बघ पडला. असा असतो कान, असा कान आहे तुझा? कान कसा आहे? हा वेदांश,
असा.
कसा दाखव कान, दाखव तुझा. मग देवाचा कसा असतो?
असा.
असा असतो, असा कान असतो. हा तो नीट लाव, नीट लाव तो.
देवाचा कान रे कसा रे असतो आमच्या बाबू रे, बाबू रे गणपती करतो.
मुंगी.
कुठे तू पाणी लावला ना तिला?
ती बघ.
पाणी लावला ना तू?
ती छोटूशी झाली, छोटूशी.
कशी?
छोटूशी.
केवढीशी आहे ती?
छोटीशी
छोटी छोटी.
छोटीशी आहे, छोटीशी.
बघ आता आई मारेल, अंगावर नको उडू. ही अंग खराब करतो, आई मारेल. तू गणपती करतो ना? असं कसं करतात गणपती?
गणपती कोण करतो?
हा मेधांश,
मेधांश गणपती करतो का रे?
येतो तुला मेधांश? येतो गणपती? कसं करतात दाखव आम्हाला,
असं.
शिकव आम्हाला, शिकव. ए नाही येत तुला, नाही येत. असं करतात. काय करतो हे काय? हे बघ अंगाची तरा बघ काय केली तू, अंगाला लावलं ना सगळं. हा मेधांश,
मेधांश हा मुलगा एक गणपती करत आहे. तुम्ही आता त्याला बघा बरोबर.
<laughs>
हसतो. हसतो. हसतो बघितलं?
कसं कसं? अरे बापरे पडला.
लावला नाही याने बरोबर. असं लावतात.
अरे अख्खा बुडवलं पाण्यात. <laughs>
बरोबर लाव, बरोबर लाव, बरोबर लाव. कसं लावतो?
असं करतात. आंघोळी करतो काय त्याला?
हा.
काय हा कान जॉईन कर त्याचा, कान जॉईन कर. आई आली बघ, आई आली आता. होय आई आली बघ.
आधुतो.
हा आम्ही चाललोय मोठ्या कारखान्यामध्ये.
हा.
कारखान्यात बघू शकतो मेधांश पण आमच्यासोबत आलाय. कुठे चाललो आपण आता?
गणपती मध्ये मोठ्या
मोठे गणपती बघायला कुठे? मामाकडे आहे ना? कुठे चाललोय? हा मेधांश, कुठे चाललोय?
तिथे हा
तिथे कोण आहे तिथे आपला?
मामा.
मामा. मामाला काय, मामाला माहितीये तू आलाय? मामाला माहितीये तू आलाय? माहिती आहे.
मला माहिती आहे.
कधी आला तू?
मी त्याला बघितलं.
तू त्याला बघितलं? मामाला बघितलं तू?
कुठे
कुठे तो मामा दिसते बघ, तो मामा बसलाय बघ समोर.
कुठे?
तो बघ, तो बघ, तो दुकानात दिसतो बघ, दिसला? तो बघ दुकानाजवळ बघ, तो बघ, तो खुर्चीत बसलाय बघ मामा. आवाज दे मामाला, आवाज दे. दिसला?
मामा
तो मामाला आवाज दे.
मामा
दिसला मामा? हाय कर मामाला, हाय कर, हाय कर.
मामा.
हे बघा मित्रांनो, शेड काम झालंय जवळजवळ अर्ध. कोण आहे? दिसते तुला?
मी हा मामा मामा.
दिसते तुला? मित्रांनो बघू शकता की त्याची मस्ती चाललेली आहे इकडे.
बाबा
बाबा इथे थोडी आहे, कंपनी आहेत. गाणं बोल, गाणं बोल एक.
बाबा कुठे आहे?
बाबा कंपनीमध्ये. ते नको, तिथं नको. तू गाणं बोल एक, गाणं बोल एक, बोल.
नाही नाही नाही
नाही येत तुला?
नाही.
येतो.
माझा लवकरचा
बोल बोल. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? तू गाणं बोल, मग मी तुला देतो. तू गाणं बोल आधी एक. तू एक गाणं बोल, मग मी तुला देतो. ए बघ, आईला आई मारणार आता तुला. अंगावर सांडवलं, अख्खा कलर अंगावर ना.
मला कलर पाहिजे,
आई मारणार आता तुला, आई मारणार.
मला पाहिजे कलर,
तू गाणं बोल आधी, गाणं बोल. चल आपण जाता कंपनीत, चल. तू मस्ती करतो ना.
मला पाहिजे कलर, मला पाहिजे कलर, मला पाहिजे
कलर नाही. काय पाहिजे तुला?
कलर,
मारतो मला तू, मारतो. हा मारतो.
मला पाहिजे कलर.
अरे पण नंतरला कलर, नंतरला कलर पाहिजे.
मोठा गणपती तो बघ,
कुठे आहे मोठा गणपती? तो मोठा गणपती नाही, शिवाजी महाराज आहेत.
मला बघायचा आहे.
काय शिवाजी महाराज आहेत बाबू ते.
ते हा दे ना मला.
तुला पाहिजे?
हा
तू उचलशील?
हा
कसं उचलणार?
असा
असं उचलणार?
तू वजन आहे, वजन माझ्या पायावर पर्यंत तुटेल.
हा वजन आहे ना, मग पाय तुटेल ना तुझा. का तरी पण पाहिजे. हा?
नाही, बघायचं आहे ते हत्ती.
काय बघायचंय तुला? हत्ती?
हा.
हत्तीवर जायचं तुला? हा चल मग.
हत्ती बघायचं.
आज आपली लवकर सुट्टी झालेली आहे, कारण आपल्याला जायचं युवा केंद्रामध्ये, म्हणून आजची लवकर सुट्टी आहे. तर आपण आता चाललो गाल्यावरती आधी. तर गाल्यावर बघू, आता झालेलं आहे काम, शेडचं काम झालेलं आहे. बघू शकता की उद्याला थोडं अजून बाकी असेल वाटते. तर इथे आता आमचे मोठे गणपती आहेत, ते लागणार आहेत. तर मोठ्या गणपतीचं काम चालू झाल्यावर तुम्हाला बघायला भेटतील गणपती. बघू शकता केवढी मोठी ट्रॉली झालेली आहे आता, शेड झालेली आहे मोठी एकदम. हे बघा जादूवाला.